नमस्कार काही कविता या केवळ कविता नसतात तर जगण्याच्या या संघर्षातील लढण्याचे बळ असतात अशाच स्वरूपाची विंदा करंदीकर लिखित आयुष्याला द्यावे उत्तर ही कविता असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून उत्तर नजर नजररोखुनी नजरे मध्ये आयुष्याला द्यावे उत्तर नको गुलामी नक्षत्रांची भीतीआ्याला भेडता नाही चैन करावी स्वप्नांची असे दांडगी इच्छा ज्यांची मार्ग तयाला मिलती सत्तर आणि नजररोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर पाय असावे जमिनीवरती कवेतांबर घेताना हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना संकटाशी ठणकावून सांगावे यारे आता बेहत्तरे नजर नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर करून जावे असे ही काही दुनियेतून या जाताना गहिवर यावा जगाच साऱ्या निरोप शेवटचा देताना स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर आणि नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर आयुष्याला द्यावे उत्तर, द्यावे उत्तर।